नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना.
5 सप्टेंबर 2025मध्ये कोल्हापूरमध्ये 3703 जास्तीत दरमध्ये 1800 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1000 रुपये. तसंच खेड चाकणमध्ये 400 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1700 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1500 रुपये. तसेच शिरूर कांदा मार्केटमध्ये 1256 सर्वसाधारणमध्ये 1350, जास्तीत दरमध्ये 1800 रुपये. तसेच जुन्नर आळी फाटामध्ये 8053 जास्तीत दरमध्ये 1700 रुपये, सर्वसाधारणमध्ये 1460. तसेच पुणेमध्ये 9263 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1700 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1100 रुपये. तसेच पुणे खडकीमध्ये 7 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1500 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1150. तसेच पुणे पिंपरीमध्ये 20 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1800 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1300 रुपये. तसेच पुणे मोशीमध्ये 528 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1500 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1000 रुपये. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.